नमस्कार, मी लाईव्ह येतो आहे. आपण खळबळनामा चॅनलच्या माध्यमातून एक माळशिरस तालुक्यात नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये ज्या एका गोष्टीची चर्चा यापूर्वी झाली होती, ते म्हणजे माळशिरस तालुक्यातील एक बलाढ्य राजकीय घराणं, मोहिते पाटील घराणं आणि या घराण्यामध्ये माजी उपमुख्यमंत्री, माजी खासदार माननीय श्री विजयसिंह मोहिते पाटील दादासाहेब यांच्या लग्नाची चर्चा झाली होती आणि त्या लग्नामध्ये लक्षवेधी भोजन झालं होतं. विहिरीमध्ये सरबत केला होता आणि ट्रॉलीमधून बुंदी खोऱ्याने ते अशी बुंदी वाढली होती, लाडू खोऱ्याने वाढले होते, अशी ती चर्चा होती लक्षवेधी भोजनाची. आणि त्यानंतर पुन्हा एकदा आत्ता नव्याने मोहिते पाटील परिवारामध्ये एक आनंदाचा क्षण येतोय. या ठिकाणी विजयसिंह मोहिते पाटील यांचे चिरंजीव रणजितसिंह मोहिते पाटील, विधान परिषदेचे आमदार, त्यांचे चिरंजीव चिरंजीव विजयी भव विश्वतेज सिंह व चिरंजीव सौभाग्यकांचिनी शिवांसिका ही कन्या त्या ठिकाणी उदयसिंह रमेशराव सरनाईक चिखली, जिल्हा वाशिम यांची ज्येष्ठ कन्या आहे आणि यांचा शुभविवाह सोहळा दिनांक 8 मार्च 2025 रोजी सायंकाळी 6 वाजून 27 मिनिटांनी या मुहूर्तावरती त्या ठिकाणी विजयसिंह मोहिते पाटील क्रीडा संकुल अकलूज या ठिकाणी संपन्न होतोय. आणि या विवाहाची मी तुम्हाला याच्यासाठी ही लाईव्ह केलेलं आहे की विजयसिंह मोहिते पाटलांच्या लग्नामध्ये लाखो लोक जेवली, पण तो 1-2 दिवसाचा कार्यक्रम होता आणि त्याच्यामध्ये ती लोक त्या ठिकाणी जेवली. परंतु या ठिकाणी राजकारणामध्ये त्यानंतर बराचसा काळ गेला. आदरणीय दादासाहेबांचा काळ असेल, रणजितदादा असतील, धैर्यशील भैया असतील, बाळदादा असतील, सगळ्याच मोहिते पाटील परिवाराचं या तालुक्यात, जिल्ह्यात नव्हे तर राज्यामध्ये, देशामध्ये वेगवेगळ्या याच्याशी संबंध निर्माण झाले आणि त्या संबंधातून त्या ठिकाणी हा विवाह सोहळा पाहण्यासारखा नयनरम्य होणार आहे. आणि म्हणूनच या ठिकाणी या विवाह सोहळ्याला सगळ्यांना एका दिवशी आले तर जागा पुरणार नाही, सगळ्यांच्या जेवणाची व्यवस्था होणार नाही, व्यवस्थित आपणाला त्यांना जेवण देता येणार नाही. म्हणून मला वाटतं गेल्या 5-6 दिवसापासून या जेवणाच्या सुरुवात झालेल्या आहेत. आता मी पिंपरी गावचा आहे आणि मला पिंपरी गावच्या याच्यासाठी ही स्नेहभोजन पत्रिका त्यांनी पाठवलेली आहे. ही स्नेहभोजन पत्रिका 4 तारखेला पिंपरी गाव दिलेलं आहे, म्हणजे लग्न 8 तारखेला आहे, म्हणजे एका दिवशी 2-3, 3-3, 4-4 गावं बोलवलेली आहेत. मला वाटतं प्रत्येक गावातून हजारो लोकं जातील. आज तालुक्याची लोकसंख्या जर बघितली तर जवळजवळ 100 ते 125 गावं त्या तालुक्यामध्ये आहेत. याच्या पलीकडे त्यांचा मित्रपरिवार तालुक्याबाहेरचा, त्यानंतर त्यांचे राजकीय पाहुणे रावळे असतील, राजकीय मित्र असतील, हे सगळे म्हणजे याही वेळेस लाखोच्या वरती लोक अन्नदान करण्याचा संकल्प मोहिते परिवारानं आपल्या या कार्यक्रमामध्ये घेतलेला पाहायला मिळतोय. या कार्यक्रमाची लग्नपत्रिका मला वाटतं पहिल्यांदा अशा लग्नपत्रिका वाटप झालं असेल की माळशिरस तालुक्यातल्या सगळ्या गावांमध्ये जाऊन आदरणीय खासदार धैर्यशील भैया असतील, रणजितदादा असतील, सगळे त्यांची मोहिते पाटला टीम, अर्जुन दादा आहेत, सभापती, माजी सभापती वैष्णवीताई होत्या, हे सगळी मंडळी प्रत्येक गावात जात होती. गावातल्या मारुतीरायाला पत्रिका ठेवत होती, त्या मारुतीरायापासे गावची पत्रिका पोच करत होती आणि पुन्हा तिथल्या त्यांच्या लोकांमार्फत घर टू घर प्रत्येक घरामध्ये पत्रिका देण्याचं काम केलं. एवढी पत्रिकाच दिली नाही तर प्रत्येकाला ज्या दिवशी वार दिलाय त्या दिवशी चुलबंद आमंत्रण जेवणाचं दिलेलं आहे. म्हणजे मोहिते पाटील परिवारानं त्या ठिकाणी जेवणासाठी सर्वांना आमंत्रित केलेलं आहे आणि असा हा त्यांच्या परिवारातील एक आनंदमय सोहळा येत्या 8 तारखेला होतोय. सर्वांना स्नेहाचं, प्रेमाचं त्यांनी जेवणाचं आमंत्रण दिलेलं आहे, त्याचबरोबर लग्नाचंही आमंत्रण दिलेलं आहे आणि म्हणून सर्वांनी या सोहळ्यामध्ये सहभागी होऊन त्यांच्या परिवाराच्या आनंदी सोहळा या ठिकाणी संपन्न होत असताना आपण सर्वांनी त्या ठिकाणी उपस्थित राहून त्यांच्या या सोहळ्याला हजेरी लावावी. आणि खरंच मला पुन्हा एकदा वाटतं की मोहिते पाटलांचे, विजयसिंह मोहिते पाटलांच्या लग्नामध्ये जेवढी लोकं जेवली त्याच्यापेक्षाही जास्त लोकं या अन्नदान यज्ञातून मोहिते पाटील अन्नदानाचा महायज्ञ त्यांनी उभा केलेला आहे आणि त्यातून ते जेवाय घालतील. अनेक आपण बघितलं, वकील संघटना जात आहेत, पत्रकार संघटना जात आहेत, प्रत्येकाला वेगवेगळे वार आहेत, दिवस आहेत आणि प्रत्येक गावाला गावचे गाव चुलबंद आवातनी दिलेले आहेत. मला वाटतं या माळशिरस तालुक्यातलं एकही गाव असं नसेल की तिथं मोहिते पाटलांचं आमंत्रण आणि पत्रिका पोचली नसेल. एवढं मोठं नियोजन त्या ठिकाणी होतंय. उद्या पिंपरी गावाचा दिवस आहे, त्या ठिकाणी सर्व गावकऱ्यांनाही मी विनंती करेल की आपण सगळ्यांनी राजकारणाचे विषय राजकारणाकडे असावा, परंतु अशा लग्न असतील, सोहळे असतील, त्या ठिकाणी सर्वांनी उपस्थित राहावं एवढं आव्हान करतो. आणि या ठिकाणी मी एक खळबळनामाचा संपादक या नात्याने सर्वांना खळबळनामाच्या वतीनं या मोहिते पाटील परिवाराच्या दोन्हीही पत्रिका आपणाला त्या खळबळनामाच्या मिळालेल्या आहेत, त्या पत्रिकेचा मान ठेवून सर्वच मी मोहिते पाटील परिवारावरती प्रेम करणारी या माळशिरस तालुक्यातील तमाम जनतेला विनंती करतो की आपण सर्वांनी चिरंजीव विश्वतेज सिंह व चिरंजीव सौभाग्य कांचिनी शिवांसिका या मोहिते पाटील व सरनाईक या दोन्हीही परिवारांना शुभाशीर्वाद देण्यासाठी आपण सर्वांनी त्या ठिकाणी उपस्थित राहावं, हीच आपणाला सर्वांना नम्रतेची विनंती.